जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंधेरी पश्चिम VERSOVA विधानसभेमध्ये आहोत आणि हा तुम्ही पाहताय की VERSOVA सब टीव्ही जो लेन आहे तिथून सुरेश नगर न्यू लिंक रोडकडे जाणारा हा लोखंडवालाकडे जाणारा तसेच यारी रोडकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे. गेली दहा दिवसापासून तुम्ही पाहताय की सरासरी दहा फूट खोल आहे आणि जे लांबी आहे सरासरी तीस ते चाळीस फुटाची एवढा हा रस्ता खोदून ठेवलेला आहे आणि हा रस्ता पूर्ण गेली दहा दिवसापासून बंद आहे. महानगरपालिका प्रशासन याकडे जागृत महाराष्ट्राने ज्यावेळेस विचारपूस केली, या संदर्भात माहिती घेतली, एकतर जागृत महाराष्ट्राने ह्या संदर्भात अगोदर एक बातमी प्रकाशित केली होती की या ठिकाणी ही जी जलवाहिनी आहे ती फुटली होती आणि यामध्ये लाखो लिटर जे पाणी आहे ते या ठिकाणी वाया गेलं होतं. त्याच्यानंतर महानगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी येऊन ती सविस्तर या ठिकाणी खोदकाम झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे पाणी या ठिकाणी लिकेज झालं होतं, ते दुरुस्तीसुद्धा करण्यात आलं होतं. त्यानंतरही या ठिकाणी तुम्ही पाहताय की रस्ता जशाच्या त्या स्थितीमध्ये त्यांनी सोडून गेलेला आहे. एकीकडे तुम्ही पाहता हा पूर्ण रस्ता आता अवैधपणे या ठिकाणी पार्किंगसाठी आता मोकळा झालेला आहे. दुसरीकडे हा आता फक्त एकच रस्ता, हा एकतर मुख्य रस्ता आहे आणि हा एकच रस्ता फक्त नागरिकांच्या सेवेसाठी आहे. दुपारी या ठिकाणावरून शाळेच्या बसेस असतील, अनेक या ठिकाणी तुम्ही पाहताय की लक्ष्मी इंडस्ट्रीज असेल, या ठिकाणी सब टी व्हीचे लेन असेल, हा पूर्ण गर्दीचा हा रस्ता आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आता गेली दहा दिवस झालं हे खोदकाम झाल्यानंतरही या ठिकाणी रस्त्याचं काम दुरुस्ती न होण्याचं एकमेव कारण सांगितलं जात आहे की या ठिकाणी आणखी एक जी लाईन आहे सेवरेजची लाईन, ही बाजूला थोडं लिकेज आहे आणि जोपर्यंत ते लिकेजचं काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा रस्ता दुरुस्ती करणं शक्य नाही असं महानगरपालिकेचे अधिकारी बोलतायत. याचा अर्थ महानगरपालिकेचे ज्या ज्या या संबंधित विभागाचे अधिकारी आहेत त्यांना एकतर महत्त्व समजत नाही आहे की हा आपण रस्ता खोदून ठेवलेला आहे की त्यामुळे नागरिकांना कशा पद्धतीचा जो त्रास आहे तो होत असेल. या महानगरपालिकेचे जे सहाय्यक आयुक्त असतील, उपायुक्त असतील, त्यांचं कोणतंही बर्डन ह्या अधिकाऱ्यांवरती नाही आहे, दबाव अधिकाऱ्यांवरती नाही आहे आणि यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव नाही आहे, हे असं ह्या पूर्ण प्रकरणामध्ये स्पष्ट होतोय. तर नक्कीच पाहावं लागेल की जागृत महाराष्ट्राची बातमी प्रकाशित झाल्यानंतर तरी कुठे महानगरपालिकेची ही झोपलेली व्यवस्था आहे ते कुठेतरी जागे होऊन या ठिकाणी काम करतील का ते पाहावं लागेल. दुसरी घटना तुम्ही पाहताय की D N Nagar metro station खाली अशाच प्रकारचे तो तर एक अपघात होता की पूर्ण रस्ता खचला गेला आणि त्याच्यामध्ये मोठी जीवितहानी टळली. पण आज ती घटना होऊन सुद्धा एक महिना पूर्ण होत आहेत, त्याही कामाला कुठे गती मिळत नाहीये. आणि इथे पाहताय तुम्ही, याही कामाला कुठे गती मिळत नाहीये. याचा अर्थ महानगरपालिकेचे उच्च अधिकारी आहेत, जबाबदार अधिकारी आहेत, सहाय्यक आयुक्त असतील, उपायुक्त असतील, हे कुठेतरी त्यांच्या वैयक्तिक कामामध्ये व्यस्त आहेत असं यामधनं स्पष्ट होतोय. आणि कुठेतरी आता ही बातमी प्रकाशित झाल्यानंतर त्यांना जाग येईल अशी अपेक्षा आपण ह्या माध्यमातून व्यक्त करू. आणि अशाच पद्धतीच्या जे काही तुम्हाला समस्या असतील नक्की तुम्ही ह्या बातमीच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया व्यक्त करा. महानगरपालिका कशा पद्धतीचं स्थानिक नागरिकांच्या समस्याकडे दुर्लक्ष करतं त्या संदर्भात तुमच्या जे काही भावना आहेत ते तुम्ही व्यक्त करा. आणि सतत अधिकारी, महानगरपालिका अधिकारी असेल, प्रशासन असेल, त्यांना प्रश्न विचारत राहा, तरच तुमचा जे काही न्याय आहे, तुमच्या जे काही समस्या आहेत ते सोडवण्याचा कुठेतरी हे अधिकारी प्रयत्न करतील अशी आपण या माध्यमातून आशा व्यक्त करू. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या आणि तुमच्या हक्काच्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र न्यूज मुंबई.